बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधामध्ये सकल हिंदू बांधवांच्या वतीनं नाशिक बंदची हाक देण्यात आली आहे आणि याचाच आढावा घेतलाय न्यूज वर्ल्ड मराठीचे संपादक प्रकाश धुर्वे यांनी. पाहूयात.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचार, हिंसाचाराविरोधात कुठं प्रत्येक भागांमध्ये आपल्याला वेगळ्या राज्यांमध्ये निषेध व्यक्ताना दिसून येत आहे. आज नाशिकमध्ये देखील सकल हिंदू बांधवाच्या वतीने नाशिकमध्ये बंदची हाक देण्यात आली होती. खरं तर 2 दिवसपूर्वी पत्रकार परिषद घेऊन सर्व महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, मनसे असेल यांनी बंदची पाठिंबा दिला होता आणि आज आपण नाशिकच्या मेन रोड भागामध्ये आहे. याच ठिकाणी आपण बघू शकतो की मोठी बाजारपेठ असते, या ठिकाणी मोठी गर्दी असते, मोठी प्रमाणात दिसते. मात्र व्यापाऱ्यांनी स्वतःहून स्वस्फूर्तीने या ठिकाणी बंद बंद करण्यात आलेले आहे. त्यांचे दुकानं देखील या ठिकाणी बंद करलेले आहे. खरं तर आज 3 वाजता सकल हिंदू बांधवातर्फे जिल्हाधिकारी येथे रॅली काढून 3 वाजता हे निवेदन देतील आणि नाशिककरांनी या बंदच्या हाकमध्ये चांगला प्रतिसाद देखील दिलेला आहे. या ठिकाणी ठिकठिकाणी आपल्याला पोलिसाचा बंदोबस्त देखील दिसून येत आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.